स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका असून मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता Amit Bhanushali सुद्धा प्रेक्षकांचा आवडता अभिनेता आहे. अमितप्रमाणेच त्याचा लेक रिदान सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडतो. अमित आणि त्याची बायको श्रद्धा नेहमी सोशल मीडियावर रिदानचे अनेक क्यूट व्हिडिओ शेअर करत असतात. असाच एक व्हिडिओ नुकताच समोर आला असून अमितच्या लेकाची मालिकेतील चैतन्य आणि अश्विन सोबत मस्ती सुरू आहे. पहा हा खास व्हिडिओ.
पहला वाला टॉय उन लोग के पास.
रितू, ठीक आहे की नाही आयो? ठीक आहे की नाही आगे?
हे हा, हे आपण उघडूया.
बॉय.
हा, हे उघडूया आपण. हा. असं उघडतात का?
Thank you चाचू.
असं उघडे. अरे, किती मस्त आहे.
हे बॉईजचं आहे का हे गर्ल्सचं आहे?
ते कसं कळणार? अच्छा, आपले.
त्याच्यावर असतं मेन्शन की ते बॉईज आहे का गर्ल्स आहे. मला आज माहिती पडलं.
अरे हो, आम्हाला पण नव्हतं माहिती, आज कळलंय आम्हाला. त्यांनी दिलं आम्हाला, म्हटलं हे सगळे सेमच असतात का? तर तो म्हणे नाही नाही नाही, हे बॉईजचं आहे, हे गर्ल्सचं आहे. म्हटलं अरे बॉईजचं दे, तेवढ्यासाठी नाही खाल्लं तरी तर.
आणि आणि मी मी आणि चैतन्य ठरवलं, म्हटलं आपण किंडर जॉय खाऊन बघूया एकदा काय असतं त्याच्यामध्ये. आणि म्हटलं रिदानच्या ह्याच्यातलंच खाऊ थोडंसं, नेमकं काय असतं बघायला पाहिजे.
तो देईल का?
हा, विचारूया त्याला देतो का तो.
तो देईल?
रिदान, रिदान यार, हमें टेस्ट करना है वो किंडर जॉय कैसा लगता है टेस्ट में. हम लोग टेस्ट करें क्या?
हे चला, तुम्ही मित्र माझे आहात ते कोणाचे आहात? मला वाटलं याने मागितलं, चला मी हेल्प करतो, याला बॉक्स दिला तर बॉक्स माझ्याचकडे. अजून एक बॉक्सच प्रयत्न करतो उघडण्याचा मी आणि याच्या मागे लागलेत.
आम्ही इंटरेस्टेड याच्यात जास्त आहोत. अरे, हे काय आहे? एवढं मस्त आहे.
अरे बापांना प्रसाद दाखवायचा आहे.
वा, अरे याच्यात पण काहीतरी आहे. अरे, यात पण काहीतरी आहे. हो, शपथ. हे काय आहे? याने काय करायचं आणि काय आहे? काय आहे? मला सांगा बरं जरा कमेंट्स मध्ये, मला कळत नाही.
अरे ते इकडे लावायचं, हे बाय बाय इकडे लावायचं.
अमितच्या लेकाचा हा क्यूट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.